आता बोल, का बोलवलं मला कॉल करून? आणि हा उपासाचा काय प्रकार आहे?
आता काय आणि कसं सांगू मी तुला?
तू बोलणार आहेस का, का मी जाऊ?
थांब, सांगतो. मला ना
हे हे
हे हाय.
हाय.
बस.
बस बस बस, अरे बस.
आयुष, तुझा उपवास संपला की नाही?
अरे याचा उपास कसा संपणार बाबा? कालच तर मी याला पाहिलं होतं, एकटाच फिरत होता बाईकवर. <laughs>
तुम्हाला तर माहिती आहे, मागच्याच आठवड्यात माझी एंगेजमेंट झाली आहे. एवढी पण काय घाई आहे? पुढच्या महिन्यात चढतोय घोडीवर, तेव्हा बघू पुढे.
एंगेजमेंट झाली आहे हे तर आम्हाला पण माहीत आहे. ते काही नवीन आहे का?
तर कुठवर आली तुमची लव्ह स्टोरी? का अजूनही उपाशीच आहेस? अरे जा, चुल्लूभर पाण्यात जीव दे साल्या.
बटाट्याचा किस चालतो उपवासाला, कधी समजणार याला?
अरे मी पण याला कधीपासून हेच समजावण्याचा प्रयत्न करतोय. माझी जेव्हा एंगेजमेंट झाली होती ना, तेव्हा मी जास्त वेळ नव्हता घालवला. सरळ दुसऱ्या दिवशी रात्री 9 से 12 आणि त्यातल्या त्यात कॉर्नरवाली सीट, जेवढा पाहिजे तेवढा. <laughs>
अरे मी पण प्रयत्न केला होता, 2 तिकीट पण काढली होती. तेवढ्यात तेवढ्यात तिच्या घरनं कॉल आला की घरी कोणी नाहीये, तर घरीच पिक्चर बघूयात.
हा, तर मग पुढे काय झालं?
चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, मन हे बहरलं तुला पाहण्यानं, हो चांदण उतरलं तुझ्या येण्यानं. धुंद श्वास हे की हृदय हे धडधडे तुला पाहता, हो चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, हो चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, मन हे बहरलं तुला पाहण्यानं. हितगुज हे आपले न थांबे तुला भेटता, हितगुज आपले न थांबे तुला भेटता, ओ दिवसाही हे चांदण थाटलं.
मग नंतर काय झालं?
होणार काय होतं? माझा हात
अरे लवकर बोल, तुझा हात.
जोरात टीव्हीच्या रिमोटवर पडला आणि जोरात टीव्ही चालू झाला.
हट साला, मला अगोदरच माहित होतं असंच काही ना काही होणार ते. या फट्टूकडून काहीही होणार नाही. <laughs>
बोलतोय ना तो, तू गप्प बस. तू बोल रे.
ऐकून तर घ्या.
चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, मन हे बहरलं तुला पाहण्यानं चांदण उतरलं तुझ्या येण्यानं, चांदण उतरलं तुझ्या येण्यानं.
जा, आत जाऊन कपडे बदल.
हं?
आज चेंज कर. जा लवकर, जिजू आलेत, जा. अरे जिजू, तुम्ही आलात तुम्ही?
प्रिया, जरा आत ये.
हा दीदी.
बस इथे बस. गप. काय झालं? गाडी पुढे सरकली की नाही का अजून तिथेच आहे?
अरे दीदी, गाडी पटरीवर येणारच होती, तेवढ्यात रेड सिग्नल लागला ना.
मीन्स?
म्हणजे तुम्ही लोक आले ना?
आम्ही लोक म्हणजे रेड सिग्नल, रेड सिग्नल होता आम्ही लोक. हे बघ प्रिया, तुम्ही दोघं एकमेकांना चांगलं समजून घेऊ शकाल, एक दुसऱ्यांसोबत बोलू शकाल, त्यासाठीच तर केलं ना हे सगळं.
म्हणजे हे सर्व तुम्ही केलंय?
हा, आम्ही काही करत नाही ना, म्हणून आम्ही केलं.
किती चालाक आहात तुम्ही लोक.
चला चला, ठीक आहे, चला बाहेर चला. ते दोघं बाहेर बसलेत ना, चला.
तू माझे कपडे घातलेस? पण चांगले दिसतात तुझ्यावर. पण जोकरासारखं नाही वाटत का तू? थांब.
हा जीजू, तुमचे कपडे थोडे अतरंगी तर वाटतात. इनफ हा जीजू, त्याचे कपडे भिजले होते म्हणून तुमचे कपडे घालायला दिले मी त्याला.
अगं ए, भिजले म्हणजे? तुमच्यात काही झालंय का?
हा हा, सो फनी. जसा तू विचार करतेस ना तसं काही झालं नाहीये. ऍक्च्युली मी त्याला पाणी दिलं, चुकून माझ्या हातून सांडलं म्हणून त्याचे कपडे भिजले.
<laughs> पाणी चुकून.
अरे साल्या, एवढं सगळं करून हातात नाही नाही तोंडात काय आलं? पॉपकॉर्न.
<laughs> तेच तर, कधीपासून मी ह्याला हेच समजावण्याचा प्रयत्न करतोय, बटाट्याचा किस खा, बटाट्याचा किस खा, पण हा खातोय काय? पॉपकॉर्न. <laughs>
बड्डेच्या दिवशी बघ ना, बघ ना, बड्डेच्या दिवशी बटाट्याचा किस खाणारच बघ. हॅलो प्रिया, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. हा माझ्या उपवासाचा प्रश्न आहे.
आता बोल, का बोलवलं मला कॉल करून? आणि हा उपासाचा काय प्रकार आहे?
आता काय आणि कसं सांगू मी तुला?
तू बोलणार आहेस का, का मी जाऊ?
थांब, सांगतो. मला तुझ्याकडून माझ्या बड्डेचं गिफ्ट पाहिजे.
उफ, कम ऑन, ही पण काय सांगायची गोष्ट आहे का? काय पाहिजे तुला बर्थडे गिफ्ट मध्ये? बोल.
मला ना
चला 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 सगळे या, चला या इकडे, सर्वजण मिळून केक कट करूयात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ayush, happy birthday to you.
काय मिस्टर आयुष, खाल्ला ना बटाट्याचा किस? आता लग्नापर्यंत एकदम कडक उपवास हा.
पण हे सर्व तुझ्या डोक्यात आलं कसं?
हे काही मी केलेलं नाहीये.
तर मग?
हे सगळं दीदी आणि जीजूनी केलंय.
वा, ग्रेट आहे तुझी ताई आणि दाजी. हा.
La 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ta ra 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 ra.